आदरणीय रामदादा पाटील या ठिकाणी आपल्या मनोगत व्यक्त करणार आहेत. बसून घ्या, आता पाय दुखत असेल बसून घ्या खाली.
भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार असा एक राजा होऊन गेला, राजाच म्हणावं लागेल, ज्यांनी अख्खं आयुष्य देशसेवेसाठी समर्पित केले, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खऱ्या अर्थानं विद्यार्थी मित्रांनो, आज जे तुम्ही आम्ही या जगामध्ये मोकळ्यापणाने श्वास घेत आहेत ना, तर ती फक्त त्या विभूतींची कमाल आहे, त्या माननीय माझ्या बाबासाहेबांची ही कमाल आहे. शिक्षणाचं महत्व, जो आज गोरगरीब समाज मागासलेला होता, या देशामध्ये पिळवणूक चालली होती आणि एक असं नेतृत्व या देशात जन्माला आलं आणि त्या उभ्या या देशाचं संकट त्यांनी दूर केलं. खरं म्हणजे एका समाजावर, असे बरेच समाज होते की त्या समाजावर अन्याय केला जात होत्या, विधवांवर, विधवा बायांना जर न्याय मिळाला असेल तर माननीय बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं मिळालेला आहे, हे तुम्हाला ज्ञात हवं. शिक्षणाचे जे महत्व पटवून दिलं ते बाबासाहेब आंबेडकरांनीच, की जो आपला समाजाचा तरुण शिकून मोठा होईल, शाळेत जाईल आणि कुठंतरी तो आपला समाजाला पुढे नेईल, हे जर कोणी केलं असेल तर माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सोपं नाहीये विद्यार्थी मित्रांनो, बाबासाहेबांना खूप कठीणाईचा सामना करावा लागला, सोपं नव्हतं. या देशामध्ये मनुवादी लोक खूप होती, पण यांना चिरेतोड उत्तर देऊन सर्व लोकांना सोबत घेऊन बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली आणि त्या राज्यघटनेवर आपला देश आज सुफलाम सुफलाम झालेला आहे. खरी लोकशाही जर अंमलात आणली असेल, माझे मायबाप बाबासाहेब आंबेडकर साहेब आहेत, हे विसरून चालणार नाही. खऱ्या अर्थानं 6 डिसेंबर 1956 ची रात्र ही देशासाठी काळी ठरली आणि माझ्या हुतात्मा आलं, माझ्या बाबांना वीर मरण आलं असं म्हणावं लागेल आणि पूर्ण देशामध्ये शोककळा पसरली की विभूती या देशातून गेली. पण गेलेली असताना देखील आजही त्यांच्या जीवनपट च्या आधारे आपण चालत आलेलो आहोत. मला तुम्हाला एक सांगणं आहे, विद्यार्थी दशामध्ये आहात तुम्ही, बाबासाहेबांवर विचार करा, त्याच्या गोष्टी पहा, त्याच्या आत्मचरित्र वाचा, निश्चितच आपल्याला मोठं ध्येय सापडेल, हे नाकारून चालणार नाही. तर अशा महान मानवाला मी माझ्या जिल्हा परिषद डाबली धांदरणे शाळेच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो, नतमस्तक होतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.